नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काल परवा बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या सर्वे सर्वा ममता बॅनर्जी यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची जी रणधुमाळी उडवलेली आहे त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की राष्ट्रीय पातळीवर आम्ही इंडी आघाडीमध्ये आहोत. I N D I A नावाची जी आघाडी तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये तृणमूल काँग्रेस नक्कीच आहे आणि त्याचा पुरावा म्हणूनच ज्यावेळेला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे त्याच्या विरोधात एकतीस मार्चला रामलीला मैदानावर दिल्लीच्या जी भव्य प्रचंड सभा घेण्यात आली, मेळावा घेण्यात आला, त्यामध्ये तृणमूल काँग्रेसच्या प्रतिनिधीला ममता बॅनर्जींनी पाठवलेला होता. ते स्वतः आल्या नाहीत त्या, तरी त्यांचा सहकारी हा दिल्लीच्या रॅलीमध्ये आलेला होता. पण त्याच ममता बॅनर्जी जेव्हा आता कंबर कसून बंगालमधल्या लोकसभेच्या सगळ्याच्या सगळ्या म्हणजे बेचाळीस जागा लढवत आहेत, त्या बेचाळीस जा जागा जिंकण्यासाठी ममता बॅनर्जींनी जी प्रचाराची रणधुमाळी केलेली आहे त्यामध्ये बोलताना एक वाक्य काय असं बोलल्या ममता बॅनर्जी की त्या वाक्यातूनच त्यांनी इंडी अलायन्स हा नुसता भूलभुलैया आहे, त्या भूलभुलैयाच्या मागे फसू नका हे बंगाली मतदाराला पटवताना ममता बॅनर्जींनी सरळ सरळ सांगून टाकलं की काँग्रेस पक्षाला अजिबात मतं देऊ नका, कारण काँग्रेस आणि डावी आघाडी हे दोन्हीही भारतीय जनता पक्षाची बी टीम आहेत. कशी गंमत आहे बघा मित्रांनो. जो आरोप काँग्रेस पक्ष सातत्याने प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडी असो, कर्नाटकातले देवेगौडांचा जनता दल सेक्युलर पक्ष असो किंवा आणखीन इतर कुठच्याही म मायावतींचा बहुजन समाज पक्ष असो, या पक्षांवर काँग्रेसचे प्रवक्ते किंवा नेते सातत्याने जो आरोप करतात की हे सगळे पक्ष हे भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे, हा काँग्रेसचा आरोप आहे. पण ममता बॅनर्जी ज्या स्वतःला काँग्रेसच्या मित्रपक्ष म्हणवतात किंवा काँग्रेसने चालवलेल्या आणि स्थापन केलेल्या इंडी अलायन्सचा एक घटक मानतात, त्याच ममता बॅनर्जी बंगालमध्ये प्रचार करताना सांगतात की काँग्रेस पक्षाला बिलकुल मतं देऊ नका, कारण काँग्रेस पक्ष हा भाजपची बी टीम आहे. म्हणजे असा नेमका शब्द ममता बॅनर्जींनी वापरलेला नाही, ममता बॅनर्जींनी भारतीय काँग्रेस म्हणजे भाजपची बी टीम अशा शब्दामध्ये आरोप केलेला नाही, पण जे आवाहन बंगाली मतदाराला ममता बॅनर्जींनी केलेलं आहे त्यातला आशय असा आहे की काँग्रेसला मत देणं म्हणजेच भारतीय जनता पक्षाला मत देणं आहे. तुम्हाला भारतीय जनता पक्ष हवा आहे का? भारतीय जनता पक्ष नको असेल तर भाजपला मत देऊ नका असं ममता बॅनर्जींनी बिलकुल म्हटलेलं नाही. बंगालच्या निवडणूक प्रचारात उतरलेल्या ममता बॅनर्जी भाजपच्या विरुद्ध बोलतच नाहीत, हीच तर गंमत आहे. जाहीरपणे बोलताना किंवा भूमिका मांडताना ममता बॅनर्जी म्हणतात की आम्हाला मोदींना परत एकदा पंतप्रधान होण्यापासून रोखायचं आहे, भाजपला परत एकदा केंद्रातल्या सत्तेत येऊ द्यायचं नाही. हे ममता बॅनर्जी पक्षाची भूमिका मांडताना सांगतात. इंडिया अलायन्सच्या मंचावर बैठकीत आल्यावर त्या ठामपणे सांगतात की परत एकदा भाजपला सत्तेत येऊ द्यायचं नाही. पण ज्यावेळेला बंगालमध्ये मतदारांसमोर ममता बॅनर्जी जातात तेव्हा त्या सांगतात काँग्रेस पक्षाला बिलकुल मतं देऊ नका, पण भाजपला मतं देऊ नका असं मात्र ममता बॅनर्जी सांगत नाहीत. वास्तविक जो पक्ष आपल्यासमोर लढायला उभा आहे अशा पक्षाला मतं देऊ नका आणि तृणमूल काँग्रेसला मतं द्या असं सांगणं योग्य होऊ शकेल, कारण जो आपला विरोधी पक्ष आहे, आपल्याला हरवायला टपलेला आहे बंगालमध्ये, त्याच्या विरुद्ध ममता बॅनर्जींनी प्र प्रचार करणं हे अगदी योग्य असेल. पण ममता बॅनर्जी ज्या प्रकारचा प्रचार आत्ता करतायत त्या सातत्याने काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध आणि डाव्या आघाडीच्या विरुद्ध प्रचार करतायत. डाव्या आघाडीला मतं देऊ नका, डाव्या आघाडीला मत म्हणजेच भारतीय जनता पक्षाला मत, काँग्रेसला मत म्हणजे भाजपला मत. तुम्हाला भाजप जिंकला पाहिजे का तर काँग्रेसला मत द्या, तुम्हाला भाजप जिंकला पाहिजे का तर तुम्ही डाव्या आघाडीला मत द्या. हे असं उघडपणे ममता बॅनर्जी बोलतात, कारण त्यांनी बंगाली मतदाराच्या मनात असं भरवलेलं आहे की काँग्रेस आणि डावी आघाडी हे भाजप विरुद्ध लढणारे पक्ष नाहीत, भाजपला बंगालमधून अधिकाधिक जागा जिंकायला मदत करणारे पक्ष दोन कोण असतील तर ती काँग्रेस आहे आणि डावी आघाडी आहे. आणि म्हणून काँग्रेसला मत देऊ नका आता काँग्रेस गंमत अशी आहे की भाजपला मत देऊ नका असं ममता बॅनर्जी प्रचारात बोलत सुद्धा नाहीत. आपल्याला भाजपला हरवायचं आहे आणि भाजपला हरवण्यासाठी डावी आघाडी आणि काँग्रेस पक्षाला मत देऊ नका. आता ह्याच्यात तर्कशास्त्र काय, लॉजिक काय? तर काँग्रेसला मत दिलं तर भाजप विरोधातली मतं विभागली जातात, कारण भाजप विरुद्ध खरोखरच पूर्ण ताकदीने लढणारा एकच पक्ष बंगालमध्ये आहे, त्याचं नाव तृणमूल काँग्रेस आहे. आणि त्यामुळे तृणमूल काँग्रेसला मिळणारं मत किंवा भाजप विरोधातलं जे मत आहे ते तृणमूल काँग्रेसला न देता इतर कोणालाही देणं म्हणजे पर्यायाने भाजपला मदत आहे. कारण भाजप तृणमूलचं मत कमी होणं म्हणजे भाजपला जिंकवणं आहे. त्यामुळे तृणमूल काँग्रेसऐवजी काँग्रेसला मत दिलं किंवा डाव्या आघाडीला मत दिलं तर त्याचा परिणामतः हा सगळा फायदा हा भारतीय जनता पक्षाला मिळेल. तृणमूल काँग्रेस पक्षाची मतं कमी होतील आणि भाजपची जी काही मतं असतील ती अधिक दिसायला लागतील. हे त्यामागचं लॉजिक आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की जे मित्र पक्ष आहेत, ज्या मित्र पक्षांसोबत ममता बॅनर्जी इंडी अलायन्सच्या पाटणा, बंगलोर, मुंबई, दिल्ली अशा प्रत्येक बैठकीत हजेरी लावत होत्या, पण ज्यावेळेला जागा वाटपाचा विषय आला बंगालमध्ये तेव्हा काँग्रेसने दोन हजार एकोणीसमध्ये जिंकलेल्या ज्या दोन बंगालमधल्या जागा आहेत त्या सोडून काँग्रेसला तिसरी जागा द्यायला ममता बॅनर्जींनी साफ नकार दिला. म्हणजे ज्या जागी तृणमूल काँग्रेसचा पराभव करून भाजप जिंकून आला अशा अठरा जागा आहेत. भाजप जिंकलेल्या ज्या अठरा जागा आहेत त्यापैकी दोन चार जागा काँग्रेस हरली किंवा डावी आघाडी हरली आणि भाजप जिंकली, पण त्या जागासुद्धा डाव्या आघाडीला किंवा काँग्रेस पक्षाला द्यायला ममता गा बॅनर्जी राजी नाहीत. त्यांचं म्हणणं असं की भाजपला हरवायचं असेल आणि बंगालमध्ये भाजपला हरवायचं असेल तर काँग्रेस आणि डावी आघाडी यांनी निवडणुका लोकसभेच्या लढूच नयेत. त्यांनी त्यांची सगळी मतं तृणमूल पक्षाच्या पारड्यात टाकावी आणि त्यामुळे तृणमूल काँग्रेस पक्षाचं पारडं जड होईल, त्याच्या तुलनेमध्ये भाजपचं पारडं हलकं होऊन अधिकाधिक अधिकाधिक जागी भाजपचा पराभव करता येईल. मित्रांनो, गेल्या पाच वर्षापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि तृणमूल काँग्रेस यांच्यामध्ये फार मोठा फरक नव्हता. बंगालमध्ये जवळजवळ एक्क्याण्णव टक्के मतं, पण नव्वद टक्के मतं ही काँग्रेस, आपला भाजप आणि तृणमूल काँग्रेस यांच्यातच विभागली गेली होती. चव्वेचाळीस टक्के आणि पंचेचाळीस शेहेचाळीस टक्के असा दीड एक टक्क्याचा फरक भारतीय जनता पक्ष आणि तृणमूल काँग्रेस यांच्यात राहिलेला आहे. त्यामुळे अनेक जागा भाजप जिंकला, त्यासुद्धा थोड्याफार फरकाने जिंकला, आणि अनेक जागा तृणमूल काँग्रेस जिंकली, ही सुद्धा थोड्या फरकाने जिंकलेली आहे. आणि त्यामुळे भाजपला थोडं जरी अधिक मतांचं काय ते प पर्सेंटेज मिळालं तर भाजप अठरावरून पंचवीस सव्वीस जागा जिंकण्यापर्यंत जाऊ शकतो. आणि ही मतं कुठून येणार भाजपकडे? ती मतं कुठून येणार? तर ती मतं येणार पण नाही कदाचित. समजा भाजपची त्रेचाळीस टक्के मतं आहेत, तेवढीच मतं भाजपकडे राहिली, पण तृणमूल काँग्रेस पक्षाला मिळालेली पंचेचाळीस सेहेचाळीस टक्के मतं आहेत, त्यातली तीन चार टक्के मतं जर डावी आघाडी आणि काँग्रेस पक्षाने खाल्ली तर आपोआपच तृणमूल काँग्रेस पक्षाचं पारडं हलकं होतं आणि त्यामुळे भाजपचं पारडं त्रेचाळीस टक्क्यात सुद्धा जड होऊन म्हणजे एकेचाळीस त्रेचाळीस असं झालं तर गेल्या वेळच्या टक्केवारीवर सुद्धा भारतीय जनता पक्ष वीस पंचवीस बावीस चोवीस जागा जिंकून जाऊ शकेल. हे ममता बॅनर्जींचं लॉजिक आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे, ते लॉजिक समजून घ्यावं लागतं. आता गंमत बघा मित्रांनो, गंमत बघा कसं होतं ते, की हे आवाहन नवीन काय आहे तर त्याच्यात नाविन्यपूर्ण असं काहीच नाही. जे बंगालचे मतदार आहेत आजपर्यंत ममता बॅनर्जींबरोबर राहिलेले आहेत किंवा कुठून ना कुठून तृणमूल काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, डावी आघाडी असेल, त्यांच्याकडून भाजपकडे आलेला जो मतदार आहे तो अजूनही भाजपकडे असेल. कदाचित राम जन्मभूमी त्या ठिकाणी मंदिर झालं, त्याच्या प्राणप्रतिष्ठेचा फार मोठा सोहळा झाला, त्या सोहळ्यामुळे भारावलेले काही धर्मश्रद्ध लोक तृणमूल काँग्रेसला कंटाळून भाजपकडे जाऊ शकतात, काँग्रेसवर रागावून जाऊ शकतात. त्यामुळे राम जन्मभूमीसारखा विषय आहे किंवा हिंदू धर्मश्रद्धा अधिक कडव्या झाल्यामुळे असेल, काही प्रमाणात तृणमूलचा मतदारसुद्धा भाजपकडे जाण्याची शक्यता आहे.
पण त्यात आणखीन काही तृणमूल काँग्रेसला वैतागलेला किंवा संदेश खाली वगैरे ह्या घटनामुळे तृणमूल काँग्रेसकडून दुरावलेला पण भाजपकडे जाऊ इच्छि न इच्छिणारा असा वर्ग काँग्रेस आणि डाव्या आघाडीकडे जाऊ शकतो आणि तसा तो गेला तर आपोआपच तृणमूल काँग्रेसला मिळणाऱ्या मतांची टक्केवारी आहे त्याच्यात घट होऊ शकते आणि ती घट झाली तर आपोआपच तृणमूल काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचं पारडं हलकं होतं आणि त्यामुळे आधीची असलेली मतं टिकली किंवा इतर मतं आली तर त्यामुळे त्रेचाळीस टक्क्यावर अडकलेला, बेचाळीस टक्क्यावर अडकलेला भारतीय जनता पक्ष याला दोन तीन टक्क्याने सुद्धा चव्वेचाळीस पंचेचाळीस टक्क्यापर्यंत जाऊन त्यांचं पारडं जड होऊ शकतं आणि ते पारडं जड झालं तर आपोआपच भाजपची अठरा ही गेल्या वेळची संख्या आहे ही कमी होण्यापेक्षा ती पंचवीस जागांपर्यंत चोवीस जागांपर्यंत जाऊ शकते आणि पर्यायाने जागा तितक्याच असल्यामुळे भाजपचा जागांचा आकडा वाढला तर तृणमूल काँग्रेसचा जागेचा टक्का किंवा जागेचा आकडा हा कमी होतो आणि हे ममता बॅनर्जींचं दुखणं आहे. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर ममता बॅनर्जी ह्या इंडिया अलायन्स बरोबर आहेत. त्या पाहिजे तर उत्तर प्रदेशात काँग्रेसला किंवा अखिलेशला पाठिंबा देऊ शकतात, तमिळनाडूमध्ये स्टालिनला पाठिंबा देऊ शकतात, कारण त्यामध्ये दोन टक्के, अर्धा टक्का, पाव टक्का मतंसुद्धा ममता बॅनर्जीमुळे तमिळनाडू किंवा उत्तर प्रदेशात अखिलेशची वाढणार नाहीत किंवा स्टालिनची वाढणार नाहीत, डी एम केची वाढत नाहीत, समाजवादी पक्षाची वाढत नाहीत किंवा त्यांच्या पाठिंब्यामुळे ममता बॅनर्जींची बंगालमधली मतं वाढत नाहीत. त्यामुळे भाजप विरोधी जो मतांची टक्केवारी आहे त्यातले जे हिस्सेदार आहेत ते हिस्सेदार ममता बॅनर्जींना वाटपामध्ये नको आहेत, हिस्सेदारीत नको आहेत आणि ते पक्ष आहेत डावी आघाडी आणि काँग्रेस पक्ष. पण यात आणखीन एक गंमत आहे. बंगाल हे राज्य असं आहे की जिथे मोठ्या संख्येने मुस्लिम मतदार आहेत. जवळजवळ सव्वीस सत्तावीस टक्के बंगालचा मतदार हा मुस्लिम मतदार आहे. आणि हे जे मी सांगितलं, काँग्रेस पक्षाला मतं देऊ नका, डाव्या आघाडीला मत देऊ नका, कारण काँग्रेस किंवा डाव्या आघाडीला मत म्हणजेच भाजपला मत, हे जे लॉजिक ममता बॅनर्जीने आणले ते या सव्वीस सत्तावीस टक्के मुस्लिम मतदारासाठी आहे. मुस्लिम मतदार हा दीर्घकाळ आपण बघतोय, गेल्या जवळजवळ दहा बारा लोकसभा विधानसभा निवडणुका बघितल्या तर नेहमी टॅक्टिकल वोटिंग करतो, म्हणजे परिस्थितीजन्य मतदान करतो.
मोठ्या प्रमाणावर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून मुस्लिमांच्या मुस्लिम मतदाराच्या मनात भाजपविषयी अडी आहे. भाजप जिंकू नये, भाजपचं सरकार येऊ नये हे मोठ्या प्रमाणातल्या मुस्लिम मतदाराला वाटत असतं. आणि म्हणूनच मुस्लिम ठिकाणी क्वचितच भाजप एखादा उमेदवार उभा करतो. यावेळेला त्यांनी पाच सहा ठिकाणी मुस्लिम उमेदवार उभा केलेला आहे. पण आपल्याला मुस्लिम मतं मिळतच नाहीत तर त्यासाठी आटापिटा कशाला करायचा, म्हणून भारतीय जनता पक्ष मुस्लिम क्षेत्रामध्ये फारशी लढाई करत नाही, आपली सगळी ताकद पणाला लावत नाही. आणि ती जी मानसिकता आहे त्याचा फायदा उठवण्यासाठी ममता बॅनर्जींनी जी भूमिका घेतलेली आहे की काँग्रेसला मत म्हणजे भाजपला मत, म्हणजे सगळ्याच्या सगळ्या मुस्लिम मतदाराने भाजपला हरवण्यासाठी तृणमूल काँग्रेस पक्षालाच मतं द्यावीत, हे ते लॉजिक आहे. उत्तर भारता आपला पश्चिम बंगालमध्ये जो सव्वीस सत्तावीस टक्के मुस्लिम मतदार आहे त्याने चुकूनही डावी आघाडी किंवा काँग्रेस पक्षाला मत देण्याचा विचार करू नये, कारण तुम्ही तो विचार कराल तर त्यामुळे तृणमूल काँग्रेसचा भाजपविरोधी लढा हा दुबळा होतो. त्यामुळेच काँग्रेस किंवा डाव्या आघाडीला मत म्हणजे भाजपला मत, कारण ते मत हे तृणमूल काँग्रेसच्या पारड्यातून गेलं तर तृणमूलचं पारडं हलकं होतं. त्यामुळे तुम्ही मत काँग्रेसला द्याल पण एक प्रकारे ते मुस्लिम मत हे काँग्रेस किंवा डाव्या आघाडीला गेल्यामुळे तृणमूलकडे येत नाही आणि त्यामुळे तृणमूलचं पारडं हलकं होतं, त्याच्या परिणामी भाजपचं पारडं जड होतं. म्हणजे प्रत्यक्षात तो मुस्लिम मतदार हा भाजपला मत देणार नाही आहे, तो काँग्रेसला मत देईल आणि काँग्रेसला मत म्हणून ते आपोआप भाजपकडे जातं का नाही, पण काँग्रेसला मत दिल्यामुळे ते मत तिकडच्या ऐवजी तृणमूलला मिळालं तर तृणमूलचं पारडं जड होतं आणि नाही तर तृणमूलचं पारडं हलकं होतं. तीच गोष्ट डाव्या आघाडीची आहे. आणि मुस्लिम मतदार आपण देशभरच्या अनेक निवडणुका बघितल्या तर हळूहळू बदलतोय, नाही असं नाही. भाजपलाही मतं देणारा फार मोठा मुस्लिम वर्ग आहे, पण एकूण शंभर टक्के मुस्लिमांमध्ये दहा टक्के सुद्धा भाजपकडे वळलेले मुस्लिम नाहीत. आणि त्यामुळे मुस्लिम असं मानतात की भारताच्या निवडणुकांमध्ये मुस्लिमांच्या बाजूचा असा कुठलाच पक्ष नाही.
पण भाजप हा नक्की मुस्लिम विरोधी पक्ष आहे, त्यामुळे भाजपला त्या त्या मतदारसंघामध्ये त्या त्या राज्यामध्ये भाजपला हरवू शकणारा पक्ष असेल तो मुस्लिमांना आपला पक्ष वाटतो. त्यामुळे कदाचित दिल्ली या छोट्या राज्यामध्ये, दिल्ली या नगर राज्यामध्ये मुस्लिम मतदाराला तगडा वाटणारा भाजप विरोधी आम आदमी पक्ष आपला पक्ष वाटतो. उत्तर प्रदेशात कधी मायावती कधी अखिलेश यांचे पक्ष हे मुस्लिमांना आपले पक्ष वाटतात आणि मग तो मतदार टिकवण्यासाठी अखिलेश असो, काँग्रेस असो, तृणमूल असो, वेगवेगळे पक्ष सेक्युलर म्हणून घेणारे पक्ष हे मुस्लिमांचं लांगुल चालन करतात आणि मुस्लिमांना खुश करण्यासाठी किंवा आपण हिंदुत्व विरोधी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण म्हणून प्रत्येक ठिकाणी मुस्लिम यापैकी एकाच पक्षाला मत देईल असं बिलकुल नाही आहे. जिथे जो पक्ष भाजप विरोधातला सगळ्यात बलवान पक्ष दिसतो तिथे तिथे त्या त्या मतदारसंघात त्या त्या राज्यात मुस्लिम त्या पक्षाला भाजप विरोधातला तगडा पक्ष म्हणून मान्यता देतात, म्हणून मतदान करतात. पण बंगालमध्ये आपण घेतलं तर काय होतं, बंगालमध्ये ममता बॅनर्जीसुद्धा भाजप विरुद्ध आहेत, काँग्रेससुद्धा भाजप विरुद्ध आहेत, डावी आघाडी भाजप विरुद्ध आहेत. या प्रत्येक पक्षाने मुस्लिमांचं लांगुल चालन केलं आहे आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्यापर्यंत मजल मारलेली आहे. पण म्हणून या तिघांना आपण मुस्लिम असं म्हणत नाही की या तिन्ही पक्ष हे भाजप विरोधी, हिंदुत्व विरोधी आहेत, तर त्या सगळ्यांना मतांचा सारखाच हिस्सा देऊ असं मुस्लिम मतदार बिलकुल मानत नाही. ज्या राज्यामध्ये किंवा ज्या मतदारसंघामध्ये भाजप विरोधातला जो तगडा पक्ष असेल त्याच्या बाजूला मुस्लिमांची एक गठ्ठा मतं जातात आणि हे जे काँग्रेसला डाव्या आघाडीला मत नको असं म्हणून तृणमूलच्या ममता बॅनर्जी म्हणतात तेव्हा नेमकी तीच गोष्ट त्या मुस्लिम मतदाराला सांगत असतात की काँग्रेस सेक्युलर असेल, भाजप विरोधी असेल, हिंदुत्व विरोधी असेल, पण बंगालमध्ये भाजपशी टक्कर घेणारे हे दोन्ही पक्ष कमालीचे दुबळे आहेत आणि त्यामुळे त्यांना दिलेलं मत हे भाजपला उपकारक ठरू शकतं. त्यामुळे भाजपचं पारडं तुम्ही मत दिलं नाही तरी जड होतं, कारण ते माझ्या पारड्यातून जातं, कारण बंगालमध्ये भाजप विरोधातला सगळ्यात तगडा पक्ष माझा म्हणजे तृणमूल काँग्रेस आहे. आणि म्हणून ममता बॅनर्जी म्हणतात की काँग्रेसला बंगालमध्ये मतं देऊ नका. हे आवाहन अर्थातच प्रामुख्याने सेक्युलर मतदारांना नाही आहे, तर ते पर्टिक्युलरली मुस्लिम मतदाराला आहे.
तृणमूल सोडून दुसऱ्या कोणाला मत दिलं की तुम्ही भाजपचं पारडं जड करण्याचं पाप केलं, अशी भीती घालून ममता बॅनर्जी सध्या लोकसभेच्या निवडणुकीचा बंगालमध्ये धूमधडाक्यात प्रचार करतायत. कशी गंमत आहे बघा. काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या इंडी आघाडीमध्ये ममता बॅनर्जी सहभागी आहेत, पण त्यांचं खरं प्रभाव क्षेत्र ज्या पश्चिम बंगालमध्ये आहे तिथे मात्र ममता बॅनर्जी अगदी तावा दावाने काँग्रेसला मत देऊ नका असं सांगतायत. थोडक्यात ममता बॅनर्जींचं म्हणणं असं आहे की बंगालमध्ये काँग्रेस पक्ष किंवा डावी आघाडी हे भाजप विरोधात असले तरी प्रत्यक्षात भाजपला मत मदत करणारे पक्ष आहेत आणि म्हणूनच बंगालमध्ये काँग्रेस पक्ष हा आपला काँग्रेस पक्ष किंवा डावी आघाडी हे व्यवहारतः भाजपची बी टीम आहेत, त्यांना मत देऊ नका. कसं तर्कशास्त्र लॉजिक कसं बदलतं बघा मित्रांनो. त्यामुळे इंडिया आघाडीत ममता बॅनर्जी आहेत, पण बंगालमध्ये इंडिया आघाडी नाही आहे, फक्त तृणमूल काँग्रेस आहे आणि त्यातून हे लॉजिक तयार झालेलं आहे. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.